रयत शिक्षण संस्थेचे रमजानशेठ बाणदार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी. शिरढोणच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. रयत शिक्षण संस्थेचे रमजानशेठ बाणदार विद्यालय, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या विद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा lend in hand company India व डॅसॉल्ट सिस्टम फाउंडेशन इंडिया यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या Made in 3D Seed the Future Entrepreneurs Program या स्पर्धेत देशातील 150 शाळांची निवड करण्यात आली होती. यामध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धेत विद्यालयाने तयार केलेल्या ॲक्वाक्लीन या उपकरणाची पहिल्या 36 शाळांमध्ये निवडून आपल्या विद्यालयाची निवड सेमीफायनलमध्ये झाली. विद्यालयातील अटल टिंकरिंग लॅबमधील विद्यार्थ्यांनी फ्रीजमधील पाणी काढण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीचे उपक्रम बनवलं. या विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पाटील VM, पर्यवेक्षक श्री पाटील SS, lead teacher Shri Banaskar sir, Atal विभाग प्रमुख व विद्यालयातील सर्व शिक्षक यांचं मार्गदर्शन लाभलंय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.